ठाणेकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शहरभर बसवण्यात आलेल्या एक हजार चारशे पैकी एकशे बारा सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या काही महिन्यांपासून बंदावस्थेत असून नादुरुस्त झालेल्या कॅमेऱ्यांच्या जागी नवीन कॅमेरे बसवण्यासाठी पालिकेकडे पुरेसा निधी उपलब्ध नसल्याची बाब पुढे आली आहे. त्यावर पर्याय म्हणून ठाणे महानगरपालिकेनं आता बंद कॅमेऱ्यांच्या जागेवर पोलीस योजनेतून बसवण्यात येणारे कॅमेरे बसवण्याचा विचार सुरू केला असून तशा सूचना पालिकेकडून पोलिसांना करण्यात येत असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे, कळवा आणि मुंब्रा शहरात सुरक्षेच्या दृष्टीनं महापालिकेनं एक हजार चारशे सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. या कॅमेऱ्यांमध्ये चित्रित होणारी सर्व माहिती हाजुरी येथील नियंत्रण कक्षात संकलित केली जात असते. या कॅमेऱ्यांमुळे शहरातील अनेक गुन्हे उघडकीस करण्यासाठी पोलिसांना मदत झाली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेले हे सीसीटीव्ही कॅमेरे तांत्रिक अडचणी, झाडांच्या फांद्या पडणे, वारा पाऊस यामुळे बंद होत असल्याचं यापूर्वी समोर आलं होतं. या कॅमेऱ्यांची पालिकेकडून दुरुस्ती करून ते पुन्हा कार्यान्वित करण्यात येत होते. दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या तीन वर्षात हे कॅमेरे संपूर्ण शहरात बसवण्यात आले आहेत. त्यासाठी नगरसेवक निधीही वापरण्यात आला होता. हे कॅमेरे बसवून सात ते आठ वर्षांचा काळ लोटला असून यातील अनेक कॅमेरे आता नादुरुस्त होऊ लागले असल्याचं काही कॅमेरे पालिकेनं यापूर्वी काढून त्या जागी नवीन कॅमेरे बसवलेत. परंतु गेल्या काही वर्षांपासून आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पालिकेची आर्थिक स्थिती अद्यापही रुळावर आलेली नसून नवीन कॅमेरे बसवण्यासाठी पालिकेकडे पुरेसा निधी उपलब्ध नाही. त्यामुळे नादुरुस्त कॅमेरे काढून त्या जागी नवीन कॅमेरे लावण्यासाठी निधी उपलब्ध होत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणेकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शहरभर बसवण्यात आलेल्या एक हजार चारशे पैकी एकशे बारा सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या काही महिन्यांपासून बंदावस्थेत आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार चर्चा सुरू आहे. परंतु तूर्तास निवडणुका होण्याची शक्यता नाही. निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतर तयारीसाठी किमान तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारी रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. प्रामुख्यानं महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं, याबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतर निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान तीन महिन्यांचा वेळ लागेल. त्यामुळे तूर्तास महानगरपालिकांसह नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही.
सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारी रोजी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. न्यायालयानं निर्णय दिल्यानंतरच निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करणं, प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी आदींचा विचार करता निवडणूक तयारीसाठी तीन महिने कमी पडतात. त्यानंतर मार्च एप्रिलमधील शाळांच्या परीक्षा आणि उन्हाळा लक्षात घेता निवडणुकांसाठी पावसाळा उजाडतो. त्यामुळे पावसाळ्यात निवडणुका घ्यायच्या की पावसाळ्यानंतर याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेईल. परंतु स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीप्रमाणे राज्य निवडणूक आयुक्तांची निवडही रखडल्यामुळे आयोगाचा कारभार आयुक्तांशिवाय सुरू आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य निवडणूक आयुक्तपदाच्या निवडीची प्रक्रिया सरकारनं राबवली. माजी मुख्य सचिव नितीन करीर, मुंबई पोर्ट ट्रस्टचे माजी अध्यक्ष राजीव जलोटा, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांच्यासह अनेक सनदी अधिकाऱ्यांनी अर्ज केले. आयुक्तांच्या नियुक्तीच्या हालचाली आता पुन्हा सुरू झाल्या असून त्यावर लवकरच निर्णय होण्याचीही अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक प्रक्रियेतील विविध त्रुटींवर सवाल उपस्थित केले आहेत. महाराष्ट्रातील एकशे त्रेचाळीस मतदान केंद्रांमध्ये लाखोंच्या संख्येनं मतवाढ कशी झाली हे निवडणूक आयोगानं स्पष्ट करावं. पाच नंतर तेरा टक्के मतदान वाढल्याचा तपशील संशयास्पद असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. अमेरिकेसारख्या देशांनी ईव्हीएम मशीनवर शंका व्यक्त केली आहे, मग भारतातील निवडणूक प्रक्रियेत याचा विचार का केला जात नाही? सतरा सी फॉर्मवर केंद्राध्यक्षांची सही असते, तरीही फॉर्म आणि प्रत्यक्ष मतदानात तफावत कशी येते असंही त्यांनी विचारले. आव्हाड यांनी पराभूत उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचं आवाहन केले. आम्ही यावर सखोल अभ्यास करून निवडणूक प्रक्रियेत त्रुटी उघड केल्या आहेत. हरियाणातील निकालाची प्रतही आम्ही अभ्यासली असल्याचं त्यांनी सांगितलं. वन नेशन वन इलेक्शन हा हुकुमशाहीचा मार्ग आहे. विविधता संपली तर संविधानही संपेल असा इशाराही आव्हाड यांनी दिलाय. पवार कुटुंबीय काय बोलतात त्यावर आपण बोलणार नाही. गेल्या पंधरा दिवसात शरद पवार यांची भेट झाली नाही, मात्र आमच्या पक्षाचा एकही खासदार फुटणार नाही याची हमी देतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशातील सर्वात जुना धर्म बौद्ध धर्म आहे. जर देशातील विविधता संपवली तर देशाला धोका निर्माण होईल असं मतही आव्हाड यांनी मांडलं. आव्हाड यांनी या मुद्द्यांवर व्यापक चर्चेची आवश्यकता असल्याचं सांगत देशाची लोकशाही अशा संशयास्पद प्रक्रियांमुळे धोक्यात येऊ शकते असा इशाराही यांनी आव्हाड यांनी यावेळी दिला.
की तोपर्यंत या देशाचा देशामध्ये गोंधळ झालेला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवचा निकाल आहे, त्याच्या आधी सत्तेचाळीसचा कायदा आहे, आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे की जी परिस्थिती स्वातंत्र्यानंतर देवळाची, मस्जिदीची, अं, बौद्ध स्थानाची अं, धर्मस्थळांची जी काय आहे ती बदलू नका, त्याच्यामध्ये आतमध्ये खोलात जाऊ नका. आता हे आपल्या संविधानकर्त्यांना समजत होतं की याच्यातनं काय घडेल या देशामध्ये. उद्या जर बौद्ध धर्माने सांगितलं की चला सगळंच खणा, तर मग काय कराल? कारण काय देशातला सर्वात जुना धर्म हा बौद्ध धर्म आहे. वादच घालायचे असतील तर मग काय वादच घालत बसा, देश जाऊ द्या खड्ड्यात. त्याच्यामुळे वाद काय, आता जर एखादं न्यायालय आता डायरेक्ट सांगता की तुम्ही अं, अजमेर शरीफचं सर्वे करा, मला वाटतं ज्यांनी इतिहास वाचलाय त्यांच्या हे कदाचित लक्षात येईल की सुफिझम आणि शैविझम हे भारतातल्या हिंदू आणि मुसलमानांमधल्या दोन परंपरा आहेत, ज्यात तल्लीन होणं, भक्तिरसामध्ये तल्लीन होणं हे मुख्य असतं. हे एकत्र आलं भारतात.
ठाणे महापालिकेतर्फे दोन हजार अठरामध्ये तयार करण्यात आलेल्या सर्वसमावेशक वाहतूक आराखड्याची आताच्या बदल बदललेल्या परिस्थितीनुसार फेरआखणी करण्यात येणार आहे. I I T मुंबईच्या जी I S E हबच्या मदतीनं फेरआखणीचं काम करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मेट्रो रेल्वेच्या नियोजनाचा भाग म्हणून ठाणे महापालिकेतर्फे संपूर्ण महापालिका क्षेत्राचा सर्वसमावेशक आराखडा तयार करण्यात आला होता. दोन हजार दहा पासून या आराखड्याचं काम सुरू करण्यात आलं. दोन हजार अठरामध्ये त्यास अंतिम स्वरूप देण्यात आलं. त्यात मेट्रो मार्गाचं आरेखन, ठाणे पूर्व येथील साटीस प्रकल्प, ठाणे मुलुंड दरम्यानचे नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक, आनंदनगर ते साकेत कोस्टल रोड, भुयारी मार्ग आदींबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. ठाणे शहराची वाढ लक्षात घेऊन लोकसंख्येच्या घनतेप्रमाणे वाहतूक व्यवस्थापन करण्यात आलं होतं. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात I I T मुंबईतील जी I S E हबचे प्रमुख सुमित सेन यांच्यासोबत या संदर्भात नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, टी एम टीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपनगर अभियंता विकास ढोले, सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता धनाजी मोदे आणि भगवान शिंदेही उपस्थित होते. या आराखड्यातील तरतुदी आणि सद्यस्थिती तसंच भविष्यातील आव्हानं यांचा अभ्यास करून आराखड्याची फेरमांडणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. दोन हजार अठरामधील या आराखड्याची फेरमांडणी करून दोन हजार तीस पर्यंतच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी I I T मुंबईतील जी I S E hub या विज्ञान आणि अभियांत्रिकी यांची सांगड घालणाऱ्या तज्ज्ञ गटांच्या मदतीनं पुढील वर्षभरात फेरआखणीचं काम करण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे.
मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या त्या तीन विद्यार्थिनींना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसंच अश्लील मजकूर असलेली पत्र त्यांच्या वर्गखोलीत आणि बॅगेत आढळून येत होती. पाच डिसेंबर रोजी या सर्व प्रकाराबाबत संबंधित विद्यार्थिनींनी ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली असता केंद्र प्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनींचे पालक उपकेंद्रांच्या प्रमुखांना जाऊन भेटले. तसंच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकात फक्त जबाब नोंदवण्यात आला. यावेळी देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कोणी प्राध्यापक विद्यार्थिनींसोबत उपस्थित नव्हते. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आणि विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. याउलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवर दबाव टाकत असून हे प्रकरण मिटवू पाहत आहेत. यामुळे उपकेंद्रांच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय अशी तक्रार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या ठाणे शाखेकडे करण्यात आली आहे. या घटनेला सात दिवस होऊन गेले असता यावर ठोस कारवाई केल्याचंही दिसून येत नाही. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अशा पद्धतीचं घृणास्पद आणि निंदनीय प्रकार घडतात ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. विद्यापीठाच्या लेखी विद्यार्थ्यांना किती किंमत आहे हे यातून दिसून येतं. यामध्ये काही पालक विद्यार्थिनींचे प्रवेश रद्द करत असून यामुळे विद्यार्थिनींचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. बारा डिसेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या प्रकाराबाबत कुठलीही माहिती नव्हती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं कुलगुरूंची भेट घेत त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आणून दिला. यावेळी त्यांनी यावर चौकशी समिती नेमण्याचं आश्वासन दिले. या सर्व प्रकारांमुळे विद्यार्थिनींमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून विद्यापीठानं सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेणं आवश्यक आहे. या प्रकाराचं गांभीर्य लक्षात घेऊन याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हायला हवी. तसंच कारवाई न करणाऱ्या उपकेंद्र संचालकावर योग्य पद्धतीनं कारवाई झाली पाहिजे अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी असल्याचं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई यांनी व्यक्त केले. तसंच अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी प्रशासनानं योग्य ती पावलं उचलणं गरजेचं असल्याचं मत ठाणे महानगर मंत्री योगेश दामले यांनीही व्यक्त केले.